येणारी निवडणूक शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची, आमदार चंद्रकांत रघुवंशींचे कार्यकर्त्यांना एकदिलाने काम करण्याचे आवाहन. नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट ची विशेष बैठक संपर्क प्रमुख तथा विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आमदार कार्यालयात पार पडली. या बैठकीत आमदार रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, आगामी निवडणूक ही पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकाने एकदिलाने आणि प्रामाणिकपणे कामाला लागले पाहिजे. ते पुढे म्हणाले की, कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून उमेदवारांच्या विजयासाठी प्रयत्नशील राहावे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत पक्षाचा झेंडा अभिमानाने फडकावा, हेच आपले लक्ष असले पाहिजे. बैठकीत जिल्हा प्रमुख ॲड. राम रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत सांगितले की, आरक्षण जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी लगेचच निवडणुकीच्या तयारीला लागावे. शिवसेनेकडून ज्यांना उमेदवारी हवी असेल त्यांनी आवश्यक कागदपत्रांसह आमदार कार्यालयात संपर्क साधावा. तसेच त्यांनी सांगितले की, ऑनलाईन सदस्य नोंदणीनंतर आता सक्रिय सभासद नोंदणी सुरू झाली असून सर्व कार्यकर्त्यांनी ती तातडीने पूर्ण करावी. या बैठकीला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित, शेतकरी संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पवार, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, माजी उपसभापती प्रल्हाद राठोड, शेतकी संघ संचालक सुरेश शिंत्रे, ज्येष्ठ शिवसैनिक ताराचंद माळसे, माजी सदस्य अंबू पाडवी, बाजार समिती सभापती दीपक मराठे, मजुरी फेडरेशन सभापती अंकुश पाटील, तसेच रोहिदास राठोड, भरत पाटील, किशोर पाटील, नवीन बिर्ला, कमलेश महाले, संतोष साबळे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीला नंदुरबार तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीतून स्पष्ट झाले की येणारी निवडणूक ही शिवसेनेसाठी अत्यंत निर्णायक ठरणार असून जिल्ह्यात भगवा फडकवण्यासाठी सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत.